नमस्कार आणि हाय हॅलो. आज 2 ऑक्टोंबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती. गांधीजी कायम म्हणत असत की खेड्याकडे चला, हा संदेश त्यांनी आपल्याला कायम दिला आहे. आज अशाच एका विकासपूर्ण गावाला भेट देऊया. शेळकेवाडी हे ते गाव. पिंक विलेज किंवा सौरगाव म्हणून या नावाने हे गाव ओळखले जाते. या गावात अनेक बारीक बारीक सोयीसुविधा केल्या आहेत. हे गाव खरंच एक आदर्श गाव आणि परिपूर्ण गाव आहे. त्यामुळे आजचा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी तेजश्री विशाल शेळके. गेली 2.5 वर्षे मी शेळकेवाडी या गावची सरपंच आहे. माझं गाव तसं अगदी छोटंसं आहे. 80 कुटुंब आहेत आमच्या गावची आणि आम्ही सगळी घरही महिलांच्या नावावर विशेष करून केले आहेत. हा आम्ही एक वेगळा उपक्रम आमच्या गावामध्ये राबवला होता आणि त्याला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. तसंच आम्ही सगळ्या घरांना एकसारखा गुलाबी कलर दिला आहे. आज माझं गाव पिंक विलेज म्हणून ओळखलं जातंय. आणि 2004 साली माझे सासरे सरपंच होते. त्यावेळीपासून त्यांनी विविध अभियानामध्ये सहभागी घेत गेले ते, त्यामध्ये त्यांना यश मिळालं. त्याच ह्याच्यातून आम्ही आत्ता पण विविध अभियानामध्ये भाग घेतला आणि त्यामध्ये आम्हाला तसंच यश मिळालं. माझी वसुंधरा 4.0मध्ये आम्हाला 50 लाखाचं बक्षीस मिळालं. त्याच रकमेतून आम्ही गावामध्ये सर्व घरांवर सोलर बसवला. आजची आपण पर्यावरणाची बदललेली परिस्थिती पाहून आमच्या गावाने मिळून आणि आमच्या बॉडीने मिळून आम्ही हा निर्णय घेतला. त्यासाठी आम्हाला जिल्हा परिषदेची वेळोवेळी मदत झाली, जिल्हा परिषद प्रशासनाची. तसेच आमच्या कन्हेरी मठाचे काडसिद्धेश्वर स्वामीजींचा आशीर्वाद असल्यामुळे आम्हाला प्रत्येक अभियानामध्ये यश मिळत गेलं आणि त्यांची मोलाची साथ आम्हाला मिळत गेली. विशेष करून या गावच्या महिला आणि युवा पिढी आम्हाला वेळोवेळी प्रत्येक कार्यामध्ये मदत करते, म्हणूनच आम्हाला हे यश संपादन झालेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सुरेखा निवास आवाड. मी 20 वर्ष ग्रामपंचायत अधिकारी म्हणून काम पाहत आहे आणि सध्या शेळकेवाडी या ठिकाणी गेली 5 वर्षे मी ग्रामपंचायत अधिकारी म्हणून काम करत आहे. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये RR आबा स्वच्छ सुंदर स्पर्धेमध्ये तालुकास्तरीय प्रथम क्रमांक मिळवून आम्ही 10 लाखाचं पहिलं बक्षीस मिळवलं आणि त्यानंतरच आमच्या गावच्या कायापालटला आणि विकासाला खरी सुरुवात झाली असं म्हणायला काही हरकत नाही. 2004 पासून शेळकेवाडी हे गाव विविध स्पर्धेत आणि विविध अभियानामध्ये सहभाग घेत आहे आणि त्यामुळे इतर लोकांची मानसिकता बदलण्यासाठी फार काय करावं लागलं नाही आणि त्यांना अभियानाची आणि आपल्या आरोग्याची आणि विविध स्पर्धेत सहभाग होण्याची सुरुवातीपासूनच सवय असल्यामुळे आम्ही जेव्हा ग्रामसभा आयोजित केली आणि लोकांना अभियानाविषयी आणि एकतर आमचं उत्पन्न कमी असल्यामुळे अभियानाच्या बक्षीस रकमेतून विविध विकास करता येईल ही संकल्पना मांडली. त्यास गावांनाही हातात हात घालून आम्हाला सहकार्य केलं. माझी वसुंधरा अभियान 4 मध्ये सहभाग घेतला आणि राज्याचं आम्हाला विशेष पारितोषिक 50 लाखाचं मिळालं आणि त्याच बक्षीस रकमेतून आम्ही सौरग्राम ही संकल्पना सत्यात उतरली. त्यासाठी आदरणीय CO sir Kartikeyan S साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव साहेब या आणि माझे BDO या सर्वांनीच विशेष सहकार्य केलं आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून सौरग्राम संकल्पना सत्यात उतरलेली आहे. आणि शासकीय कार्यालये, पाणी पुरवठा, स्ट्रीट लाईट यासाठी लागणारा 20 लाखाचा निधी होता तो आदरणीय कार्तिकेयन एस सर यांनी आम्हाला दिला आणि त्यांच्या मुळे सर्वच 100% सौरग्राम होण्यास मदत मिळाली. 100% सौरग्राम होण्यासाठी आदरणीय कार्तिकेयन सर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि त्यांच्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं. त्यांच्याचमुळे सौरग्रामची संकल्पना आमची सत्यात उतरली. धन्यवाद.
नमस्ते, मी श्री बाजीराव आनंदा कांबळे, मुख्याध्यापक, विद्यामंदिर शेळकेवाडी. या शेळकेवाडीमध्ये मुख्याध्यापक म्हणून गेली 8 वर्षे मी काम करतोय. काम करत असताना खूप समाधान वाटतं. इथं इयत्ता पहिली ते चौथी या इथंपर्यंत शाळा आहे, द्विशिक्षकी शाळा आहे, पण मी आणि आमच्या शिक्षक भगिनी पवार मॅडम आहेत यांच्या माध्यमातून या शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यामध्ये फार मोठं योगदान आम्ही शिक्षक म्हणून या ठिकाणी दिलेलं आहे. इथली 100% मुलं ही लेखन वाचन करतात, म्हणजे एकही मुलगा इथं अप्रगत नाहीये. दुसऱ्या या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटतो की या गावावरती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांची कृपादृष्टी असल्यामुळे इथं असणारी जी मुलं आहेत, इथं असणारे जे पालक आहेत आणि इथं असणारे जे गावकरी आहेत ते 100% संस्कारक्षम आहेत. इथल्या येणारी मुलं जी आहेत ती शाळेत येत असताना घरातूनच संस्कार घेऊनच या ठिकाणी येतात. त्यामुळे खास त्यांच्यासाठी वेगळं असं आम्हाला इथं काय करावं असं वाटत नाही आणि त्याचा उपयोग आम्हाला दैनंदिन अध्यापनामध्ये होतो. इथलं सांगायची एक आनंदाची गोष्ट की माझ्या शाळेतला एकही मुलगा हा शिवी देत नाही. या माझ्या शाळेतील एकही मुलगा हा चॉकलेट, आईस्क्रीम किंवा इतर काही फूड आहेत हे खात नाही. इथली मुलं ही भाजीपाला असेल, फळभाजी असेल, इथल्या फळं असतील याच्यावरती जास्त प्रेरित होऊन आपल्या आरोग्याकडे प्रामुख्याने लक्ष देतो. शाळेच्या मदतीसंदर्भात गावकऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. एवढ्या छोट्या शाळांमध्ये गावकऱ्यांच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 100% भौतिक सुविधा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये सोलर सिस्टीम आमच्या गावामध्ये ज्यावेळी बसवली त्यावेळी प्रायोगिक तत्वावरती आमच्या शाळेमध्ये पहिल्यांदा बसवून तो प्रयोग करून तो ज्यावेळी सक्सेस झाला आणि त्याचा बेनिफिट ज्यावेळी आपल्याला चांगला मिळाला त्यावेळी गावकऱ्यांनी मग संपूर्ण गावामध्ये सोलर सिस्टीम बसवली. त्याचबरोबर आदरणीय सीओ साहेब जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या माध्यमातून ग्रामपंचायतीनं सगळ्या शाळेंना CCTV बसवण्याचं या ठिकाणी एक परिपत्रक काढलं होतं आणि ग्रामपंचायतीने सुद्धा या ठिकाणी CCTV बसवून संपूर्ण शाळा ही CCTVच्या देखरेखीखाली आहे. त्यामुळे मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा प्रश्न हा इथनं निर्गमित झालेला आहे. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची सोय असेल, आरोग्याची सोय असेल, मुलांच्या स्वच्छतागृहाची सोय असेल, अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी ग्रामपंचायतीनं या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शालेय परिसर स्वच्छता करत असताना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तिथला जो कर्मचारी वर्ग असेल किंवा पालक सुद्धा या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की पालक सुद्धा शाळेची स्वच्छता करण्यासाठी ज्यावेळी त्यांना वाटतं की शाळेच्या परिसरामध्ये गवत वाढलेलं आहे किंवा झाडं झुडपं वाढलेली आहेत, तर पालक स्वतः येऊन या ठिकाणी शाळेला मदत करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे 100% शाळा ही पालकांच्या मधून आणि गावकऱ्यांच्या मधून ही सुजलाम सुफलाम आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही शाळेचा परिसर बघितला की शाळेच्या परिसरामध्ये असणाऱ्या या मैदानावरती पेईंग ब्लॉक घालून मुलांना या ठिकाणी खेळण्याचा वगैरे चांगला प्रयत्न, चांगली सुविधा या ठिकाणी ग्रामपंचायतीनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर ओला कचरा सुका कचरा हे जो पर्यावरणाचा अतिशय चांगला जो विषय आहे त्याच्यामध्ये गावकऱ्यांनी आणि ग्रामपंचायतीने सुद्धा या ठिकाणी आपल्याला ओला कचरा आणि सुका कचरा करण्यासाठी डस्टबिन वगैरे देऊन मुलांना ती लहानपणापासूनच मुलांना एक स्वच्छतेचा चांगला संदेश द्यावा, मुलांना स्वच्छतेची चांगली सवय लागावी म्हणून ओला कचरा आणि सुका कचरा या ठिकाणी मुलांच्या माध्यमातून गोळा केला जातो आणि दर आठवड्याला हा ओला कचरा सुका कचरा ग्रामपंचायतीची गाडी येऊन ही घेऊन जाते. मला सांगायला अभिमान वाटतो की या गावामध्ये 100% प्लास्टिक मुक्ती आहे आणि आम्ही लहानपणापासूनच मुलांना या ठिकाणी अगदी अंगणवाडीपासून सुद्धा मुलांनी प्लास्टिक मुक्त राहावं. कुठेही म्हणजे गावामध्ये तर तुम्हाला प्लास्टिक दिसणार नाही, पण आमचा विद्यार्थी कुठेही जरी फिरत निघाला आणि त्याला छोटंसं अगदी चॉकलेटचा जरी थोडासा हे कागद जरी दिसला तर तो उचलून तो डस्टबिनमध्ये टाकून या ठिकाणी प्लास्टिक मुक्त करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. म्हणजे शाळेतूनच मुलांना प्लास्टिकचा असेल, स्वच्छतेचा असेल किंवा पर्यावरणाबद्दल आवड निर्माण व्हावी अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी चांगलं कार्यक्रम घेतो आणि याच्यामुळं इथला जो शालेय परिसर असेल किंवा गाव परिसर असेल किंवा अंगणा घरा सभोवताचं अंगण वगैरे असेल हे 100% स्वच्छ वगैरे ठेवण्याचा प्रयत्न माझ्या या ठिकाणी विद्यार्थ्यांना केलेला आहे. खरोखरच या विद्यार्थ्यांचं मला कौतुक वाटतं. एवढ्या लहान वयामध्ये आता इतकी माझी 32 वर्ष नोकरी झालेली आहे, पण या नोकरीमध्ये या शाळा हे एक वेगळ्याच पद्धतीची शाळा आणि इथली मुलं, इथला पालक या पद्धतीनं करून हे गाव अतिशय चांगल्या पद्धतीनं, शाळा तरी सुंदर आहेच पण गाव सुद्धा अतिशय संस्कारक्षम करण्याचा प्रयत्न या सगळ्यांच्या माध्यमातून केला. या सगळ्या गावच्या विकासामध्ये आणि शाळेच्या विकासामध्ये आदरणीय सरपंच मॅडम असतील, डेप्युटी सरपंच साहेब असतील, त्यांचं सगळं सदस्य मंडळ असेल, ग्रामसेविका मॅडम असतील आणि सर्व पालकवर्ग यांच्या माध्यमातून ही शाळा ह्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यामध्ये सुद्धा मला ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून ही शाळा पुस्तक मुक्त म्हणजे मुलांना टॅब घेऊन मुलं टॅबवरती कसा अभ्यास करतील हा आमची पुढचं नियोजन आहे. या संदर्भात मी ग्रामपंचायतीशी पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांनी मला होकार दिलेला आहे. आणि 100 दप्तरमुक्त शाळा, दप्तराविना शाळा करून हे टॅब मुलं शिक्षणामध्ये वापरून जेणेकरून भविष्यामध्ये जास्तीत जास्त मुलांनी तंत्रज्ञानाचा वापर करावा एवढीच अपेक्षा या ठिकाणी हे करतोय. भविष्यामध्ये आम्ही दोघांनी, मी असतील, आमच्या पवार मॅडम असतील, मुलांसाठी जेवढं आपल्याला देता येईल तेवढं या ठिकाणी आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करतेय माझ्या नवीन एपिसोडमध्ये. आज आपण आलेलो आहोत शेळकेवाडीमध्ये. शेळकेवाडीचे माजी सरपंच यांनाच आपण भेटत आहोत. शेळकेवाडी हे सौर ऊर्जेपूर्ण गाव आहे आणि या गावात इतक्या अनेक गोष्टी केल्या आहेत, पण त्या कशा केल्या आणि काय केल्या ते माजी सरपंचांकडनं आपण ऐकून घ्यायचे. आता वेळ न जास्त घालवता माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. सर, तुमचं मनापासून welcome माझ्या शोमध्ये.
नमस्कार, माझं नाव जयसिंग कृष्णा शेळके, माजी सरपंच शेळकेवाडी. हे माझं छोटंसं गाव. या छोट्याशा गावची लोकसंख्या साधारण 500च्या आसपास आहे. मतदान साधारण 380 ते 200च्या आसपास आहे अप्रॉक्सिमेटली. याचा जर तुम्ही आर्थिक स्रोत जर बघितला, म्हणजे जर ग्रामपंचायत सक्षम करायची असेल तर त्याचा आर्थिक कणा मजबूत असणं गरजेचं आहे आणि ही छोटी ग्रामपंचायत सस्टेनेबल करण्यासाठी आर्थिक उत्पन्नाचा स्रोत आवश्यक आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपल्या गावचा जर विकास करायचा तर 100% लोकसभा जर असेल तर आपण गावाचा कायापालट करू शकू. ही संकल्पना घेऊन आम्ही 2004मध्ये तत्कालीन ग्रामीण विकास मंत्री माननीय RR Patil यांनी एक योजना डिक्लेअर केली सगळ्या गावांना की जे लोकसभागांना काम करू शकते ते शासनाच्या माध्यमातून सुद्धा होऊ शकत नाही. जर गाव करेल ते राव काय करेल अशी ती संकल्पना आहे. म्हणजे लोकांची एकमुखी ताकद असेल तर गावाचा कायापालट होऊ शकेल असे आमचं उत्तम उदाहरण आहे. मॅडम, 2005ला आम्ही संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान तत्कालीन ज्या ग्रामीण विकास मंत्र्यांनी राबवलं होतं त्याच्यात आम्ही भाग घेतला. त्याच्यासाठी आम्ही पहिली ग्रामसभा घेतली आणि ह्याच्यासाठी आम्ही प्रेरणा कोणाची घेतली असेल तर माननीय RR पाटलांची, तत्कालीन आमचे डेप्युटी CEO होते ते माननीय लीलाजी देशमुख साहेब आणि आमचे गुरुवर्य माननीय कन्हाळी मठाचे अदृश्य स्वामी. कारण काय, हे जर गावगाडा एकत्र आणायचं असेल तर लोकांचं मनपरिवर्तन होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी ग्रामसभा बोलवली. स्वामींच्या माध्यमातून आम्ही एकीत बांधायचं काम हे गावांना केलं की गावांना एक विश्वास दिला की आपण आपल्या गावाचा जर विकास करायचा तर आपल्या स्वतःच्या मनगटावरच करावा लागेल. त्याच्यासाठी केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजनेतला भाग म्हणून जर बघितलं तर एक संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान होतं. त्या अभियानामध्ये भाग घेतला. आम्ही 2005मध्ये कांबळवाडी गावचा एक आदर्श समोर घेतला की बाबा आपल्या शेजारचं गाव कांबळवाडी आहे, तेव्हा निलेवाडी सुद्धा होतं, निलेवाडीत सुद्धा भाग घेतला होता. त्यांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे गेलो, त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही पुढे गेलो आणि ते तेव्हा 2005मध्ये आम्ही संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान राबवायला सुरुवात केली. तेव्हा आम्ही लोकसभा म्हणजे सांगायला काय अडचण नाही, दर रविवारी सगळ्या गावाला एक पाळक म्हणजे त्या ज्या दिवशी काम असेल त्या दिवशी काम बंद करायचं आणि गावाच्या स्वच्छतेसाठी राबवायचं. ज्या गावच्या योजना आहेत त्या सगळ्यांना सांगायच्या. अशामध्ये आम्ही गाव एकत्र बांधले आणि त्यावेळा आमच्या गावचा नंबर जिल्हा स्तरावर दुसरा नंबर आला, कांबळवाडीचा पहिला आला. आम्ही हार न म्हणता क्वालिफाय झालो, ह्या सुद्धा आम्ही समाधान मानलं आणि त्याचंच खऱ्या अर्थानं आम्हाला उत्पन्नाचा स्रोत तयार झालं. आणि हे करत असताना शासनाची पंचायत समिती असेल, आपल्या जिल्हा परिषदेने योजना राबवली होती की महिला सक्षमीकरण करण्यासाठी की बाबा महिलांना सहभाग द्या म्हणून त्याने एक योजना डिक्लेअर केली होती की गृहस्वामिनी योजना.
आणि शेवटी ही ग्रामपंचायत चालू असेल, त्याचा नोकर पगार असेल, लाईट बिल असेल किंवा विविध मेंटेनन्स असेल, काय ज्या पायाभूत सुविधा द्यायचं असेल तेव्हा फंडिंगशिवाय काय उपयोग नाही. आमची जर संकल्पना असेल निव्वळ आमदारांच्याकडे आणि खासदारांच्याकडे फंड आणि गावचा विकास करणार एवढ्या न सीमित राहता आम्ही हा मार्ग निवडला आणि हा मार्ग निवडल्यामुळे आमच्या गावचा फायदा झाला की आमचं जिल्हा स्तरावर गाव नंबर आला, आम्हाला अशुद्ध आनंद झाला आणि स्वामींच्या प्रेरणेतनं हे गाव आम्ही त्यावेळा 2-5 लाखाचा आम्ही बक्षीस कमवलं. आणि त्यावर गृहस्वामिनी योजना राबवल्यामुळे एक अभिनव उपक्रम आम्ही राबवला की शासन म्हणते की महिलांचा सहभाग पाहिजे, तर आम्ही तिथं सुरुवात केली. इथल्या जेवढ्या असेसमेंट होत्या, ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या महिलांच्या नावावर केल्या, म्हणजे गृहमालकीन खरेदीच आहे आणि त्यावेळी आम्ही त्यांना न्याय द्यायचं काम केलं. त्यामुळे महिलांचा सुद्धा खूप उत्स्फूर्त सहभाग मिळाला. अशा पद्धतीने चाललेले विकासाचा रथ आता ह्या टप्प्यावरून भेटला. आणि हे करत असताना तुम्ही सोलरचा जो विषय झाला त्यावेळा सुद्धा आम्ही अपारंपरिक ऊर्जा स्रोताचा लाभ म्हणजे LPGचा जर विचार केला तर महागाई मला वाटतं त्यावेळा 400-500 रुपये सिलेंडर होतं, त्यावेळा आम्ही बायोगॅस स्वामींच्या संकल्पनेनं 100% बायोगॅस लोकांनी लोकसभागातनं खड्डे मारले आणि लोकांना आम्ही बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून त्यावेळच्या डेप्युटी गव्हर्नर सुद्धा आपल्याला उषाताई थोरात म्हणून होत्या, त्यांनी सुद्धा आमच्या गावाला व्हिजिट दिली आणि स्वामींची प्रेरणा असल्यामुळे लोकांनी लोकसभागातनं बायोगॅसला जेवढे खड्डे होते ते त्यांनी स्वतः मारले. राहिलेला फायनान्स आम्ही बँक ऑफ इंडियातनं करून दिला. अशा पद्धतीने आम्ही ते 100% बायोगॅसयुक्त गाव म्हणजे अपारंपरिक ऊर्जा स्रोतावर सक्षमीकरण व्हावं आणि आर्थिक सुबत्ता यावे ते एक भाग म्हणून आम्ही तो राबवला. त्यानंतर असे चढ उतार होत की तरी पण आम्ही काय गाववाल्यांना थांबलं नाही की राजकारण हे राजकारण तेवढ्यापुरतंच मर्यादित असतं. सरपंच हा निवडून आल्यानंतर तो गावाचा असतो, कुठल्या पार्टीचा नसतो. एक संकल्पना आम्ही ही प्रेरणा घेतली आणि परत गावाला विकासाच्या प्रेरणेत जोडून गेलो. आता भारताचे जे पंतप्रधान माननीय मोदीजी आहेत, मोदींच्या संकल्पनेतनं जे विकास कामाची जी योजना आहे, मला वाटते काल आमची मुख्यमंत्री समृद्ध ग्राम समृद्धीची कार्यशाळा झाली. त्या कार्यशाळेमध्ये जो तुमच्या समोर आम्ही जो पेपर ठेवला त्याच्या ज्या योजना आहेत लोकांच्या, मग निराधार माणसांना लाभार्थीची योजना असतील, शेतकऱ्यांच्या शेती खात्यामार्फत ज्या योजना असतील त्या वैयक्तिक स्तरापर्यंत पोहोचायच्या, सामुदायिक बचत गटामार्फत लोकांना डेव्हलपमेंट करायच्या त्या काही योजना असतील, जे शासनाच्या ज्या नवीन नवीन योजना आहेत आणि ग्रामपंचायत माध्यमातून एक 9 थीम आहे. थोडक्यात एक उदाहरण सांगतो, ग्रीन आणि क्लीन विलेज, हरित गाव आणि ऊर्जा ऊर्जित गाव ही प्रेरणा एक उदाहरण आहे. ह्या 9 थीम राबवायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याला यश येण्यासाठी आम्ही वेळोवेळी गाव सभा घेतो आणि लोकांना मी पटवून दिलं की त्याचा एक अभियानाचा भाग आहे. आनंदाच्या मॅडम सांगायला आहे, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान असेल, पहिला आम्ही जो भाग घेतला असेल स्मार्ट विलेज म्हणून भाग घेतला. स्मार्ट विलेजमध्ये लोकसभागांना आम्ही गाव पहिलं बक्षीस तालुका स्तरावर मिळवलं. ज्या ज्या पायाभूत सुविधा असतात स्मार्ट विलेजमध्ये, जे म्हणजे तरुणांना जसं जर गांधीजींना अपेक्षित खेडं जर तयार होत असेल तर स्मार्ट विलेज गरजेचं आहे. त्या स्मार्ट विलेजमध्ये एक उत्तम व्यायामशाळा असावी, उत्तम अभ्यासिका असावी, ओपन जिम असावी, ग्राउंड असावं, सक्षम शाळा असावी.
बरोबर आहे.
अशा पद्धतीच्या नॉर्म होते, त्या नॉर्ममध्ये आम्ही भाग घेतला आणि लोकांना प्रबोधित करून स्मार्ट विलेजमध्ये आम्ही पहिला नंबर करून आलो. तिथंच आम्हाला परत ताकद मिळाली.
हं.
मग आम्ही खरोखर म्हणजे आशेचा किरण निर्माण झाला.
हं. बरोबर आहे.
परत आम्ही संत गाडगेबाबामध्ये सुद्धा भाग घेतला आणि संत गाडगेबाबामध्ये भाग घेत असताना जे वैयक्तिक स्वच्छता असेल, सार्वजनिक स्वच्छता असेल, दैनंदिन आरोग्य ठीकठाक राहण्यासाठी ही योजना अगदी मान्य आर आर पाटलांनी राबवली आणि परत राबवली. त्या माध्यमातून आम्ही तालुका स्तरावर मिळवला, जिल्हा स्तरावर मिळवला, विभागापर्यंत आम्ही गेलो आणि आता राज्याचा निकाल लागणं अपेक्षित आहे.
हं.
तालुका स्तरावर आपल्याला 2 लाखाचं बक्षीस मिळालं, जिल्हा स्तरावरचं 7 लाखाचं मिळालं, विभागाचं 12 लाखाचं बक्षीस मिळालं.
हं. हं, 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 हं.
ही प्रेरणा घेतली आणि हे करत असताना तुम्ही जसा विषय म्हणला की हे सोलर गाव कसं झालं, तर टिकेकरवाडी म्हणून याच्यात गाव आहे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये
बरोबर आहे. हं.
चाकणजवळ, त्या गावानं त्यांना त्या गावाला नॅशनल पंचायत अवॉर्ड मिळाला.
बरोबर. बरोबर आहे.
ऊर्जा क्षेत्रातला पहिला नॅशनल पंचायत अवॉर्ड महाराष्ट्रामध्ये त्या टिकेकरवाडीला मिळाला आणि त्यांना मला वाटते 1.5 कोटीचं बक्षीस माननीय राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते बक्षीस मिळालं.
हं.
म्हणजे आर्थिकदृष्ट्या ते गाव सक्षम झालं.
बरोबर आहे.
तोच पैसा विकास कामासाठी राबवला त्यांनी आणि काही ठराव केले की गावच्या लोकहिताचे त्यांनी ठराव केले आणि ते राबवले.
हं, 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 हं.
त्याच्या पाठोपाठ आम्ही ज्यावेळा भाग घेण्याच्या अगोदर तो ग्रीन आणि क्लीन विलेजमध्ये त्यांना पुरस्कार मिळाला.
हं.
मी ठरवलं की आपल्या गावच्या लोकांना आणि कमिटीला सांगितलं की ह्यात आपण भाग घेणं गरजेचं आहे.
हं.
पुढाऱ्यांच्या किंवा शासकीय ह्या झंझटमाळामध्ये अडकण्यापेक्षा एक पर्यावरण डिपार्टमेंटचा आपला माझी वसुंधरा, माझा एक मुलगा क्लास 1 अधिकारी आहे, त्याच्या मी दीक्षा समारंभाला ह्याला गेलो होतो उत्तराखंडमध्ये, डेहराडून आणि मसुरीला.
हं. बरोबर. अच्छा. बरोबर आहे.
तिथला निसर्ग संपन्न जर बघितला की भारावून घेतला की तुम्ही जर बघितलं तर आम्ही पर्यावरणपूरक गणपती सुद्धा राबवला आणि कोरोनानं खरोखर ऑक्सिजनची काय किंमत असते, आरोग्याची काय किंमत आहे ते आम्ही समजून आलं आणि लोकांना म्हणलं की ह्यो आपण पर्यावरणपूरक आपण यात भाग घेऊया.
हं. ते कळलं.
आणि हा असा एक कन्सेप्ट आहे की पर्यावरणामध्ये जल, वायू, अग्नी, आकाश ज्या 5 थीमवर आम्ही काम केलं, ते काम करत असताना हवेच्या बाबतीत प्रदूषण म्हणून दक्षता घेतली, लोकांना प्रबोधन केलं, गावचं वेगवेगळ्या संकल्पना गावात आम्ही बघितलं असलं तर तुम्ही जाहिरात केलेलं आहे, लोकांना प्रबोधन केलं, पर्यावरणपूरक गणपती केला, पर्यावरण गणपतीचं विसर्जन सुद्धा आम्ही कुंडात केलं जातं आणि पर्यावरणपूरक गणपती आम्ही मठावर आणून हा एक अभिनव उपक्रम आम्ही गेले 3 वर्ष राबवतो आणि ते अद्याप आम्ही टिकवलं.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. हं, हं, हं.
आणि ही जी फलवनस्पती म्हणून आम्ही 1300 झाडं लावली होती त्याला पर्यावरणाचा अभ्यास, कारण का झाड ही अशी गोष्ट आहे की कार्बन डायऑक्साईड ग्रहण करताना ऑक्सिजन तुम्हाला देते.
हं, हं, हं.
म्हणजे माणसाला जर सक्षमपणे जगायचं तर ऑक्सिजन जगणं गरजेचं आहे. मग आम्ही काय करतो, आम्हीच आमचं सगळं वातावरण बिघडवतो आणि औषधावर खर्च करतो. हे कुठंतरी थांबवलं म्हणून आम्ही त्यात भाग घेतला. ते भाग घेत असताना टिकेकरवाडीनं काय केलं, त्याच्याबरोबर सातारा जिल्ह्यातल्या मानेवाडीनं काय केलं, ही संकल्पना कसं राबवली, ती ह्या माध्यमातून ती राबवली. त्यात आम्ही भाग घेतला. आमच्या गावाला 50 लाख रुपये आले आणि आमचे जे आता जिल्ह्याचे CEO आहे माननीय कार्तिकेयन एस कार्तिकेयन सर, आमचे कलेक्टर माननीय येडगे सर यांनी सुद्धा सांगितले की छोटं गाव आहे तुमचं, सोलर तुम्ही करा. त्याने ठरवलं की डीपीसीचा फंड होतो त्याला, त्याने हार म्हण नाही, तरी पण त्यांना तांत्रिक अडचण आला, तरी पण आम्ही थांबलो नाही. पहिल्या टप्प्यावर आम्ही ग्रामस्तरावर आमच्या सार्वजनिक ज्या इमारती होत्या, ग्रामपंचायत शाळा याच्यावर आम्ही सोलर लावला आमच्या कॅपॅसिटीप्रमाणे. नंतर आम्ही यात भाग घेतल्यामुळे आम्ही 50 लाखाचं बक्षीस जिंकलं झालं. तात्पर्य काय, तुम्ही कुठलंही काम प्रामाणिकपणे यश हे 100% येते. लोकांना पटवून दिलं, लोकांना विश्वास घेतलं, ग्रामसभा घेतली की हे अभियान आपल्याला राबवायचं आहे आणि आपल्याला सोलर बसवायचं आहे. ते म्हणजे सोलरची सबसिडी आम्हाला कशा देणार? मी गावाला आश्वासित केलं की बाबा तुमची सबसिडी नाही आली तर माझे मी 10 गुंठ रान विकतो. माझे मग मागची माझी जनता असेल, मागची आमचे पंचवाडे असतील, मागचे आजी माजी सरपंच असतील, त्यांनी सगळ्यांनी 100% सहकार्य केलं. प्रशासनामध्ये ग्रामसेवक मॅडम असतील, विद्यमान सरपंच असतील, यांचं सगळ्यांचं गावचं सहकार्य लाभल्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो. आणि त्याचं सगळं निगोशिएशन जे असेल माननीय कार्तिकेयन सरांनी केलं की कार्तिकेयन सर म्हणले की मला एक मॉडेल व्हिडिओ बनवायचा आहे आणि तुमचं मला सहकार्य पाहिजे, गावाने सहकार्य केलं म्हणून आम्ही आज या टप्प्यापर्यंत आलो. आणि आम्ही फक्त नाममात्र 3,000 शासनाची मला वाटते 30,000 सबसिडी, आमच्या ग्रामपंचायतीत जे ह्याचे पैसे आले, माझी वसुंधरा आला, मी सोलरला अपारंपरिक ऊर्जा स्रोतावर ती एक पैसे आणि लोकसभा 5,000 असं आम्ही साधारण 68,800 रुपयाला आम्ही सोलर दिला. त्यातला फक्त लोकांच्याकडे आम्ही 5,000 रुपये दिले आणि लोकांनी हसत खेळत दिले. त्याच्याजवळ 100% आमच्याकडे पूर्त झालं. आणि गेल्या वर्षी नॅशनल पंचायत अवॉर्ड आमचा प्रस्ताव एक दिवस लेट झाला मॅडम, तो ह्या वर्षी आम्ही सबमिट करतोय आणि 1.5 कोटीचं बक्षीस आम्ही गेले. बक्षीस हे आम्हाला ऊर्जा देण्यासाठी काम आहे. आमचा मूळ जो उद्देश आहे येणारी पिढी आम्हाला घडवायची.
बरोबर आहे.
म्हणजे पिढी गाव आमचं चांगलं तर भविष्यात वाटावं की माझी मुलगी शेळकेवाडीत जावी आणि तिची सुख संपन्न एक आर्थिक सक्षम गाव, एज्युकेटेड गाव, फिजिकली सक्षम असणारं गाव आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारं गाव ग्राम निर्माण करायचं आहे. आणि भविष्यात जसा माझा मुलगा क्लास 1 झाला तसा आमच्याकडे चार्टर्ड अकाउंट पण आहे, वकील पण आहेत. अशी टीम ह्या शेळकेवाडीत तयार होती. एक अधिकाऱ्यांचं गाव, एक उद्योग संपन्न गाव, बचत गटाच्या माध्यमातून एक सक्षम गाव निर्माण करायची एक संकल्पना आणि त्याच्याबरोबरच पर्यावरणपूरक शेती सुद्धा म्हणजे सेंद्रिय शेती सुद्धा आम्ही उत्तेजित करायचा प्रयत्न करतोय. त्याला चढ उतार येत राहतात, आम्ही हार मानणार नाही. शेवटपर्यंत आम्ही इथं सेवा म्हणून काम करणार आहे आणि या सेवेला प्रशासनाचं आपलं पाठबळ भरपूर आहे. माननीय इथले आमदार असतील, खासदार यांचं सुद्धा भरपूर सपोर्ट आहे. आम्ही काय हार मानलेलं नाही. आणि एक मॉडेल विलेज इव्हन आमच्या जिल्ह्यातलं पहिलं गाव आपलं सोलार आहे. राज्यात मानेवाडी असेल, टिकेकारेवाडी असेल, त्याच्यावर शेळकेवाडीचा क्रमांक तिसरा लागतोय. आणि प्रशासनाला अभिमान वाटेल, आमच्या गावकऱ्यांना अभिमान वाटेल असेल, आम्ही गाव निर्मिती करणार आहोत. आणि एक दिवस अशी अपेक्षा आहे की माननीय मोदी साहेब असतील, माननीय राष्ट्रपती महोदय असतील, यांच्याबरोबर सुद्धा सहभाग व्हायचा आमच्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला एक आनंद निर्मितीचं संधी मिळाली एवढीच अपेक्षा बाळगतो. आणि हे फ्युचरचा जो प्लॅन आहे, एक मॉडेल विलेज जे गांधीजींना अपेक्षित होतं, आर्थिकदृष्ट्या सक्षम, फुल एज्युकेटेड, फिजिकलदृष्ट्या सक्षम, सगळे म्हणजे मुला मुलींच्या सुद्धा भेदभाव असू दे, ही एक आदरयुक्त गाव निर्माण करण्याची आम्ही संकल्पना करून पुढे जातो. धन्यवाद.
तर आता तुम्ही हा व्हिडिओ बघितलेला आहे. तर खरंच कधी कधी म्हणतात ना, काही गोष्टी मनापासून केल्या की त्या तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि त्या खरंच तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील मला माहिती आहे. पण आता काय न करता माझ्या चॅनलला पुन्हा एकदा तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि खरंच एकदा शेळकेवाडीला भेट द्या. माजी सरपंचांशी गप्पा मारा, गावकऱ्यांशी गप्पा मारा, तुम्हाला सुद्धा इथं खूप सारं काही मिळेल. पण आता मी इथेच तुमचा निरोप घेतेय. मनापासून सर तुमचा वेळात वेळ काढून माझ्याशी गप्पा मारल्यात आणि एवढं सांगितलं.
धन्यवाद.
तर पुन्हा एकदा मी तुमचा निरोप घेते. नमस्ते.